सेनापती प्रतापराव गुजर हे अचंड पराक्रमी व प्रतापी वीरपुरुष होते, असे त्यांच्याविषयी उपलब्ध असलेल्या ऐतिहासिक कागदपत्रामधील पुराव्यावरून निश्चितपणे सिद्ध होते. प्रति शिवाजी म्हणून ओळखला जाणाऱ्या नेताजी पालकरांचा हा शिलेदार त्यांच्या इतकाच रणझुंजार व रणगाजी होता. प्रतापराव गुजर हे एक वादळ होतं, झंझावत होता. जिथे तिथे रणसंग्राम, तिथे तिथे या तुफान वादळाने शत्रूला झोडपून नामोहरम केले आहे. दीर्घकाळापर्यंत त्यांनी स्वराज्याची सेवा केली. सर्व आयुष्य त्यांनी स्वराज्याच्या सेवेसाठी खर्च केले. स्वराज्याच्या या बुलंद बुरुजाचे जे ज्ञात आयुष्य आहे ते अत्यंत दैदिप्यमान अशा पराक्रमाने भरलेले आहे. दीर्घकाळापर्यंत पराक्रम करणारे तत्कालीन सर्वश्रेष्ठ पुरुष असंच प्रतापरावाविषयी म्हणावं लागेल. अफजलखानाच्या वधाच्या वेळी एक महाकाय शरीररक्षक म्हणून महाराजांनी संभाजी कावजी यास बरोबर घेतला होता. संभाजी कावजी हा अफजलखानासारखाच देहाने अगदी दष्टपुष्ट भला भक्कम गडी होता. या संभाजी कावजीच्या शक्तीचा बोलबाला सर्वत्र झाला होता. तोफा चढविताना अनेक अडचणी येत असत. मध्येच एखाद्या वेळी तोफा रुतून बसत असत. कुणाला जागच्या जागी हलत नसत. असे झाले की बोलवा संभाजी कावजीला आणि हा पट्ट्या येई आणि रुतलेली तोफ बाहेर काढी. ह्याच्या मदतीने मग तोफ गडावर चढविली जाई. म्हणजेच न चढणारी तोफ न कुरकुर करता डोंगर चढू लागे. हा घोड्याचे चोपाय दोन हातात धरून अलगद घोड्याला उचलून दाखवीत असे. अफजलखानाच्या भेटीच्या वेळी महाराजांनी याची शरीररक्षक म्हणून निवड केली होती ती त्याच्या या अफाट ताकदीमुळेच.